गाडविणीचं दूध पिणारे सदावरते त्यांचा जो एस टी कर्मचाऱ्यांची जी कॉपरेटिव्ह बँक आहे त्या बँकेमध्ये बावीसशे तेवीसशे कोटी रुपयाच्या ठेवी होत्या गाडविणीचं दूध पिणारे सदावरते त्यांचा जो पॅनल निवडून आला त्यानंतर अनेक गोष्टींमध्ये तपावत ज्या पद्धतीने संचालक मंडळ चालायला पाहिजे ते तसं न चालता बऱ्याच चुकीच्या पद्धतीचे निर्णय या संचालकांनी घेतले आणि आज जर आपण बघितलं तर एस टी कर्मचाऱ्यांची बँक अडचणीत आलेली आहे चारशेपेक्षा जास्त कोटी रुपयाच्या ठेवी तिथे असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी काढलेल्या आहेत याच्यामध्ये सौरभ पाटील नावाचे बावीस वर्षाचे युवा यांना एम डी म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे आर बी आय ज्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच बँक चालत आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार पस्तीस वयाच्या खाली, वया खाली आणि सत्तर वयाच्या पुढे अशी कुठलीही व्यक्ती एम डी म्हणून एखाद्या बँकेवर येऊ शकत नाही पण सदावर्त्यांनी स्वतःच्या नातेवाईकाला बँकच्या एम डी पदावर बसवलं अनियमितता ही या बँकेमध्ये झाली असं मंत्री महोदयांनीसुद्धा सांगितलेलं आहे आमच्या सगळ्यांचं मत असं होतं की तिथं जो एम डी बसवला आहे इलिगली त्याला काढण्यात यावं तिथं प्रशासक बसवण्यात यावा आणि जर हे पुढच्या चार पाच दिवसामध्ये नाही केलं तर बँक अजून अडचणीत येऊ शकते पण झालं असं कदाचित वळसे पाटील साहेबांवर काही सत्तेत असणाऱ्या राजकीय लोकांचा दबाव असावा खरं तर अध्यक्षांवरसुद्धा दबाव होता की हा प्रश्न घेऊ नये मग पण मी अध्यक्ष महोदयांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी या प्रश्नावर चर्चा घडवली दबाव असतानासुद्धा चर्चा घडवली आणि आमच्या सगळ्यांचं मत आहे की पुढच्या काही दिवसामध्येच कारवाई केली जावी नाही तर कर्मचाऱ्यांनी कष्टाने ही जी बँक उभी केलेली आहे हे जे गाडविणीचं दूध पिणारे सदावर्ते आहेत ज्यांनी कर्मचाऱ्यांना फसवलं करोड रुपयाची फी त्यांच्याकडनं घेतली त्या बिचारा कर्मचाऱ्यांना याच्या आधीसुद्धा अडचणीत आणलेला आहे हे सदावरते या बँकेला विकतील म्हणून लवकरात लवकर पुढच्या काही दिवसांमध्ये निर्णय घ्यावा असं आम्ही मंत्री महोदयांना सांगितलं आहे पण मंत्री महोदयांनी गोल गोल उत्तर तिथं दिलं आहे याच्यावर आम्ही अभ्यास करू चर्चा करू पण ह्या अभ्यास आणि चर्चेमध्ये जो काळ जाणार आहे त्याच्यामध्ये अख्खी बँक ही अडचणी देऊ शकते त्यामुळे परत एकदा तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की या कर्मचाऱ्यांच्या बाजूने निर्णय घेऊन ही बँक आपल्याला वाचवायची आहे आणि जर बँक अडचणीत आली तर मग सरकारली त्या गोष्टीची जबाबदारी घेऊन जो काय नुकसान होणार आहे ते सरकारने भरून काढावं असं आम्ही या सरकारला सांगतो सदावर्त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर एस टी कर्मचाऱ्यांना अनेक वेळा त्यांनी भडकवलं आहे जेव्हा भाजप विरोधात असतं तेव्हा सदावर्ते तिथं जातात लोकांना भडकवतात मागण्या मा ज्या काय मागण्या मांडल्या जातात जात त्याच्यातल्या बहुतांश मागण्या मान्य करूनसुद्धा लोकांना भडकवत राहतात आणि विशेष बात अशी आहे की तेच वकील राहणार करोडो रुपये तेच घेणार या गरीब लोकांकडनं आणि तसंच सदावर्तींच्या बाबतीत बोलायचं झालं त्यांच्या विचारावर कुठंतरी एक प्रभाव आला कारण का ते गाडविणीचं दूध पितात असं म्हणत आहेत तर त्यांनी तर मराठा आरक्षणामध्ये सुद्धा स्वतः त्याच्यामध्ये उडी मारून त्यांनी ते आरक्षणात अडचण आणण्याचा प्रयत्न तिथे केलेला आहे त्यामुळे यांना काही पडलेलं नाही फक्त राजकीय स्वार्थ आहे आणि यांच्या मागे भाजपचे मोठे नेते शंभर टक्के आहेत असं आमच्या सगळ्यांचं मत आहे पण अशा खालच्या लेवलला जाऊन काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जर भाजप पाठबळ देत असेल तर कदाचित भाजपला हेच मान्य असावं त्या कष्टातून उभा राहिलेल्या संस्था त्या अडचणीत आल्या पाहिजेत आणि त्या संस्थेचं प्रायव्हेटायझेशन व्हावं याच्या मागचा हा भाजपचा हेतू असेल असं आमच्या सगळ्यांचं मत आहे